हॉटेलच्या रुममध्ये पांढऱ्या बेडशीटच का वापरतात? कारणे ऐकून अदरूनच जाल. तुम्ही जेव्हा कधी पिकनिकसाठी किंवा काही कामानिमित्त एखाद्या शहरात जाता तेव्हा आपसुकच हॉटेलमध्ये राहणं होतं. तुम्ही आतापर्यंत अनेक हॉटेलात राहिलं असाल, त्यामुळे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, ती म्हणजे हॉटेलच्या रूममध्ये सफेद बेडशीट का वापरली जाते. तुम्ही कोणत्याही हॉटेलात जा, तुम्हाला पांढऱ्या रंगाचीच बेडशीट दिसेल. त्यामुळे पांढऱ्या रंगाचीच बेडशीट का वापरली जाते, इतर रंगाची का नाही वापरत, असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. आज आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत. ब्लिचिंग करणे सोपे, रंग फिका पडण्याचं टेन्शन नाही, दुर्गंधी येत नाही, स्ट्रेस दूर होतो, शांती मिळते, रंगसंगती, वापर झालं नसल्याची खात्री. हॉटेलातील सफेद रंगाची टॉवेल चादर पाहिल्यानंतर ती आधी कुणी वापरली नसल्याची खात्री पडते. इतर रंगामुळे तिचा वापर झाला की नाही हे कळायला मार्ग नसतो, पण पांढऱ्या चादरीमुळे ती स्वच्छ असल्याचंही दिसून येते.